ए मम्मी, मला कुरकुरे आणायला पैसे दे ना.
अगं सौम्या, कुरकुरे खायचे नसतात, किती वेळ सांगितलंय पप्पानी. आणि माझ्याकडे तसे बी पैसे नाही, घरात बिस्किट आहे ते खा. वाटलं तर तुला चहा करून देते, चहा बिस्किट खा, पण कुरकुरेला पैसे मागू नको मला. आणि तसं बी मला लय काम आहे, तुझ्या कुठं नादी लागून जमतंय का?
काय करू आता? मम्मी पण पैसे दे नाही, पप्पा पप्पाला मागू का? पप्पा पण नाही म्हणलं तर ह्या दोघांच्यातच भांडणं लावते. मग हम्म, मम्मीलाच मारायला सांगते पप्पाला, लय भांडणं लावून देते ह्यांच्यात. आता आयडिया, आता ह्यांच्या दोघांच्यात भांडणच लावते मी. चल आता पप्पाकडेच जाते. काय करताय पप्पा, लय निवांत बसलात?
बसलोय अगं बाळा. का ग?
तुम्हाला एक मी प्रश्न विचारू का?
प्रश्न विचार की.
हा, तुमचं लग्न अरेंज मॅरेज झालंय का लव्ह मॅरेज झालंय?
लय मोठा प्रश्न विचारला बाबा तू आज. का ग बाळा?
असंच विचारलं हो का तुम्ही मम्मी तुम्हाला आवडली म्हणून लग्न केलं तुम्ही तिच्यासोबत?
अगं कसं आहे सौम्या, लव बी म्हणायचं ना अरेंज बी म्हणायचं ना, आपलं गप बसायचं. आता काय करायचंय, केलंय तर आता होय म्हणायचं आणि गप बसायचं. आता काय झालं माहिती आहे का, आता अरेंजच म्हणायचं. माझ्या घरच्यांनी आणि तिच्या घरच्यांनी मिळून लावलं आमचं लग्न. तसे मला काय ती म्हैस आवडत नव्हती मला, काळी धामीन आहे ती. तर तुला म्हणून सांगतोय, नाही तू सांगशील पिंगशील मम्मीला.
नाही नाही, मग पैसे द्या, मग नाही सांगत.
पैसे?
हा,
कसले पैसे?
पैसे द्या मला, मग नाही सांगत मम्मीला नाव.
कशाबद्दल कशाबद्दल पण?
तुम्ही मम्मीला अ, काळी म्हणलात आणि धामीन म्हणलात म्हणून, नाहीतर मी मम्मीला नाव सांगत. पैसे द्या,
अगं काय सौम्या, तुझ्या बापाला सुद्धा तू ब्लॅकमेल करायला लागलीस अगं.
पैसे द्या, नाहीतर मम्मीला नाव सांगेन. द्या पैसे,
मोठाच उद्योग झाला बाबा, काहीतरी म्हणून बसलो मी.
पैसे द्या की.
दरबाया देतो पैसे तुला. आहेत का माझ्याकडे पण?
बघा.
आहेत बाबा, धर. पण मम्मीला नाव सांगू नका, नाही तर बसशील भांडणं लावून आमची काहीतरी.
हा हा
तू अजिबात काय म्हणू नको मम्मीला.
हा,
हा, आणि काय आणायचं आहे तुला?
काय नाही,
मग कशाला घेतात पैसे?
कुरकुरे नाही.
कुरकुरा आणाय घेतले तू?
हा
बर बर बर, जा बाबा, पण ते मम्मीला नको सांगू हं माझं नाव.
हा, आता पैसे मिळाले. पप्पाला कसं गंडावलं.
काय बाबा आजकालची लेकरं चॅप्टर निघाल्या ती. मी तर काय तोंडातनं नव्हता जायचा शब्द ती म्हणून बसलो म्हैसन काळी दहा मेन तिला. आणि ह्या पोरीने वीस रुपये काढलं माझ्याकडून. सख्या बापाला लेकरं सोडा नाही तितकी चॅप्टर झाले ती आजकाल. कसं करायचं? असू द्या बाबा, जाऊ द्या.
काय करते ग मम्मी तू हे?
अगं पप्पासाठी लाडू बनवते, साजूक तूप घालून रवा घालून स्पेशल लाडू केलेत पप्पांसाठी.
हम्म हम्म
पप्पाला आवडतात ग लाडू, त्यामुळं हो मस्त तुपातले लाडू केलेत स्पेशल पप्पासाठी.
हम्म. हा हा. हो मम्मी,
कोणाचे घेतले पैसे? माझे घेतले का?
मी तसं नसतं घेत चोरून, पप्पाकडनं आणलं मी. पप्पा काय बोललं ते सांगते तुला, पैसे दे मग.
काय म्हणले पप्पा?
अगं तू पैसे तरी दे, मग सांगते तुला पप्पा काय बोलले ते.
मला बोलले पप्पा?
हा.
माझी तारीफच केली असेल. हट, मी नाही देत पैसे.
तुला ऐकायचंय का? पैसे दे, मी तुला खरं खरं सांगते पप्पा काय बोलले ते.
नेमकी माझी तारीफ केली का मला नाव ठेवलंय?
मी तुला सांगते काय केलंय ते, पैसे दे आधी. मी तुला सांगते, सांगू का?
पप्पांनी तर माझी तारीफच केली असेल. अच्छा, परत तुला पैसे पाहिजेत का?
तारीफ नाही ग केली पप्पांनी.
मग
मी तुला सांगते, पैसे जरा दे तू आधी. पैसे नाही,
तारीफ नाही केली माझी? किती दिले पप्पांनी पैसे तुला?
वीस रुपये दिलेत, पण आधी तू दे मला पैसे, मग मी तुला सांगते.
कशासाठी दिलेत पप्पांनी वीस रुपये तुला?
पैसे तरी दे आधी, मग मला मी तुला सांगते कशासाठी दिलेत ते आणि का दिलेत ते, तुला काय बोललेत ते.
तो त्या डब्या खाली एक घे, चाळीस रुपये येत घे. पण काय बोलत ना पप्पा सगळं खरं खरं सांग. घेतली ना पैसे, आता काय बोललेत पप्पा खरं खरं सांग.
हा हा पप्पा तुला म्हणलं, पप्पाला, पप्पा तुमचं लग्न अरेंज मॅरेज झालंय का लव्ह मॅरेज? पप्पा म्हणलं की सगळ्यात पुढं माझं लग्न झालंय, कोण करायचंय ह्या काय धामिने बरोबर, ह्या म्हशी बरोबर, असं बोललं पप्पा तुला.
पप्पा मला म्हैस म्हणले?
हा, आणि धामीन पण म्हणले.
काय धामीन म्हणले?
हा.
एवढं पप्पा मला बोलले? ह्यातला एक जर शब्द स्वामी खोटा असला ना तुला लय हाणीन मी.
अगं खरं बोलले पप्पा, तसं मी कशाला खोटं बोलू? तो नाही का मला मारणार मग खोटं बोलल्यावर? अगं हे तर पप्पांनी सांगण्यासाठी न सांगण्यासाठी पैसे दिले तर मला वीस रुपये.
ह्यातली एक जरी गोष्ट खोटी असली ना स्वाम्या तुला लय हाणणार मी. आणि ह्यातल्या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या ना जेवढे तू बोलली, ह्या लाडूला कसं तूप लावून असं बांधत ना, नाही तुझ्या पप्पाला असं तूप लावून धोपाटलं ना तर विचार की मला बी. ह्या लाडू सारखं तुझ्या पप्पाला असं ओळते तूप लावू लावच मला नाव ठेवतात काय? आणि हे लाडू आहेत ना उचलून कचर कोणी टाक, अजिबात खायला घालणार नाही तुझ्या बापाला.
हम्म.
मला धामीन म्हणतात काय, मला म्हैस म्हणतात काय? दाखवतात आता तुझ्या पप्पाला. कुठे आहे तुझा पप्पा?
बाहेर बसल्यात.
हे लाडू फेकून देते आणि तुझ्या पप्पाला बी दाखवते काय ते.
हे अगं काय
दिसा नाही का काय तुम्हाला?
माझ्या आवडीचे रव्याचे लाडू, ते पण साजूक तुपातले, माझ्यासाठी?
तुमच्यासाठी नाही, कचर कुंडीत टाकायला चालले.
मग कचरकुंडीत का ग?
हा काय म्हणलात मला?
तुला काहीच नाही.
हा अहो तुमच्यासाठी इतके साजूक तुपाचे लाडू बनवत बसले मी मेहनतीने, आणि तुम्ही मला बाहेर जाऊन नाव ठेवताय वय.
कोण म्हणलं तुला?
कोणी का म्हणा, तुम्ही कोणापाशी मला नाव ठेवलं ते सांगा.
मी कोणापाशीच नाही काय म्हणलो.
नीट आठवा, मला म्हैस म्हणलात तुम्ही, काय धामीन म्हणलात मला तुम्ही.
अगं तुला माझं एवढं धाडस
मग तीच मी म्हणते, झाड झाडच कसं तुमचं?
झालंच नाही, मी म्हणलोच नाही ग. माझं एवढं धाडस आहे का अगं तुला म्हैस आणि काळी धामीन म्हणायचं?
अहो तुम्ही सौम्याला वीस रुपये दिले तुम्ही लपून ठेवण्यासाठी हे सगळं. मला म्हैस म्हणलात, काय धामीन म्हणलात, आणि तुम्हाला मी लाडू देईन का खायला? विचार करू नका आता असला.
हिने सांगितलं होय तुला. हीच आली माझ्यापाशी आणि म्हणली पप्पा मम्मी तुम्हाला नावं ठेवते म्हणली, आणि मम्मी काय बी म्हणते तुम्हाला, म्हैस म्हणते, रेडा म्हणते, तू म्हणली होती का अशी?
नाही.
मग तिने येऊन मला तसं सांगितलंय.
अहो मी तुम्हाला म्हैस रेडा म्हणायला आहे ना, मी लाडू बनवत बसली नसते, कळलं का? रेड्याला ना लाडू खायला घालत नाहीत, गवत खायला घालतात.
मी काय रेडा दिसतोय का तुला?
मग मी कशाला म्हणून तुम्हाला रेडा सांगते मी तुम्हाला, रेडा म्हणलं असतं तर गवत आणलं असतं खायला घातलं असतं ना, लाडू करून खायला घातलं असते का?
तू म्हैस आहे का?
नाही.
मग काय त्या लेकराचं ऐकायचंय तो?
अहो मी म्हैस नाही म्हणून तर मला राग आलाय ना. तुम्ही मला म्हणलात ना तिच्यापाशी म्हैस आहे काय धामीन आहे,
अगं म्हैस, अगं पण लहान लेकराचं काय ऐकायचंय सुवर्णा?
तिला नाही, तिला सगळं कळतं.
स्वाम्या इकडे
काय?
मला येऊन चाड्या लावल्या. हा वीस रुपये घेतलं वरनं मायाकून आणि हिथं येऊन ह्याच्यापाशी चाड्या लावल्या होय तो.
हा
आता कसं म्हणलात वीस रुपये घेतले, म्हणजे तुम्ही वीस रुपये दिले तिला लपून ठेवण्यासाठी सगळं, आणि हसताय वरनं.
अगं मला काय माहिती भांडणं लावून म्हणून पोरगी.
तुम्ही मला काय धामीन म्हणलात, म्हैस म्हणलात,
हा मम्मी, पप्पा खरं खरं तसं म्हणलं
अगं तू काय म्हैस काय धामी आहे का गं? नाही गो. मग तू काय म्हैस धामी अशी जर मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं का?
बघ.
पण अहो मी स्वतःला तुमची लाडाची म्हैस समजत होते, सुवर्ण समजत होते मी तुमच्या लाडाची.
अगं <laughs> तू पण म्हणते लाडाची म्हैस,
अहो माझं म्हणणं होतं की मी तुम्हाला असं समजते स्वतःला, मी लाडाची सुवर्ण आहे यांची.
मग तीच आहे ग. आपली चेष्टा करत होता अगं हिच्या समोर मी.
काय नाही चेष्टा फिष्टा केले. आणि मला माहिती ना काय इतकं गोड गोड बोलताय, ह्या गोड गोड लाडूला बघून गोड गोड बोलताय, मला काय कळत नाही का?
खरं म्हणून नाही अगं, तसं काय नाही, चेष्टा केली मी.
मम्मी पप्पा खरं खरं तसं बोललं की म्हैस आहे, हिच्यासोबत कोण लग्न करायचंय, धामी नाही.
ऐक ना बाळ, हे लाडू आहेत ना असे गोड दिसायला लागलेत ना पप्पाला, म्हणून की धारा गोड गोड सुटायला लागला तोंडात ना. एक काम करतो, हे लाडू आहेत ना नेऊन तिकडे ठेवू, नंतर मी फेकून देते, नंतर मी एकटीच खाऊन घेते.
नको अगं सौम्या, मला लय आवडतं का लाडू हे.
मला एकटीला खायला तोंड आहे, मी खाते. मी म्हैस आहे ना सौम्या, मी म्हैस आहे, मी सगळं संपवून टाकते. हम्म मी म्हैस आहे, मला लय खायला लागतंय, मी सगळं संपवून टाकू शकते. ह्यातला एक घास बी तुझ्या पप्पाला दाखवायचा नाही, वास सुद्धा द्यायचा नाही.
आपण आपण दोघीच खाऊ, पप्पाच्या तोंडाला पाणी सोडू.
धर,
मुद्दाम ह्या पोरीने माझ्या तोंडावर लाडू आणलं बाबा, आणि ते पण ला आवडीचं माझ्या लाडू, आणि तो बी तिचं ऐकून बसत असत का ग?
तुम्ही मला म्हैस मानत ना?
माझं किती प्रेम आहे तुझ्यावर माहिती आहे का
काय
आले मम्मा
नाही?
नाही, काय नाही, प्रेम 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 असणारा माणूस असं म्हैस म्हणन का स्वतःच्या बायकोला?
ठेवून बाजूला.
धामीन म्हणन का?
नाही अगं, चुकून गेला ग तोंडातनं शब्द.
हा गेला असन ना, चुकूनच गेला असन.
अगं then लाडू मला ते खायला दे.
ऐका ना, आता चुकूनच लाडू तुमच्या तोंडात महागारी गेलेत. तोंडात शब्द कसे असे चुकून बाहेर पडतात तसे ते लाडू असे चुकून बाहेर पडलेत, कळलं का?
काय ह्या लहान लेकरांपाशी काय म्हणून आहे रे बाबा देवांनो. कुणाला बी काय म्हणावं मोठ्या शहाण्या माणसाला, पण लहान लेकराला कधी काही सांगू नाही, म्हणू पण नाही. आज आ- अक्कल म्हणतात ना, त्या अक्कल इकात घेतली मी आज. आजपासून लहान लेकरापाशी काहीच बोलणार नाही मी.
हो का? अक्कल विकत घेतली का? तसे लाडू पण विकत घ्यायचे आणि खायचे. इकडे आमच्याकडे नाही यायचे लाडू मागायला.
जा जा आणि एक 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 आण. अगं लय आवडते ग मला, आण आण आण
नाही मम्मी, पप्पाला नाही द्यायचे लाडू.
थांब थांब थांब, देऊन दे.
आण आण आण.
इतकी लाडू छान केले पप्पासाठी. आ करा,
हा छान झालेत ना?
एकच नंबर.
मी पण खाते.
तुझ्यामुळे स्वामी हे झालंय सगळं.
हम्म तो बारका होता म्हणून चारला नाही. हा
अगं दे अगं.
बाई, दात लागले तुझ्या पप्पाला, फेकून देऊ हे लाडू आपण, फेकून देऊ.
हा हा पण ह्याचा पण दात लागल.
बरं खा तुम्ही, मला नकोच लाडू, जावा चाललो मी.
अहो तुपातले दो, तुपातले.
नको मला खावा.
मग म्हैस मानायच्या आधी विचार करायचा की मला एक घास सुद्धा लाडू तर देणार नाही.